नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, अखेर मंत्रिमंडळ शपथविधीचं घोडं गंगेत न्हालं, एकोणचाळीस आमदारांनी घेतली मंत्रिपदाची शपथ. त्यानंतरची बातमी आहे, सांगली जिल्ह्यात रब्बीचे केवळ अकरा टक्के कर्ज वितरण. त्यानंतरची बातमी आहे, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेतून राज्यात एक लाख पंप. त्यानंतरची बातमी आहे, आले आणि हळद पिकाला सततच्या पावसाचा फटका. त्यानंतरची बातमी आहे, अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधक यू एम बीड परभणी प्रकरणावर आक्रमक. त्यानंतरची बातमी आहे, मंत्रिपद न मिळाल्याने सदाभाऊ खोत खोतांचा अपेक्षाभंग, नाराजी केली व्यक्त. त्यानंतरची बातमी आहे, महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारात मित्रपक्षांना नारळ, तिन्ही पक्षातही नाराजीचा सूर. त्यानंतरची बातमी आहे, तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांचे निधन, मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून श्रद्धांजली. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापुरात पानगोबीचे दर गडगडले, शेतकऱ्यांवर भाजीपाला फुकट वाटण्याची वेळ. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूर जिल्ह्याला केवळ दोन मंत्रिपदे, मुश्रीफ आंबेडकर यांना संधी. त्यानंतरची बातमी आहे, अतिवृष्टीच्या मदतीपासून वाशिमच्या शेतकऱ्यांना वगळले. त्यानंतरची बातमी आहे, खरीपाचे पासष्ट हजार हेक्टर क्षेत्र तेहतीस टक्क्यांवर नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, नंदुरबारात शेतकरी I D नोंदणीला आजपासून सुरुवात. त्यानंतरची बातमी आहे, अहिल्यानगर विभागात तेवीस लाख टन ऊस गाळप. त्यानंतरची बातमी आहे, देशभरात सोयाबीन खरेदीचा बोजवारा, उद्दिष्टाच्या केवळ बारा टक्केच खरेदी पूर्ण. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात थंडीची लाट, पुणे, नागपूर, नाशिकमध्ये सर्वात कमी तापमानाची नोंद. त्यानंतरची बातमी आहे, मंत्रिपद न मिळाल्याने शिवसेनेच्या आमदारांची आदळआपट, एकनाथ शिंदेही नाराज असल्याची माहिती. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, एक जानेवारीपासून कोणत्याही तारणाशिवाय मिळणार दोन लाखाचे कर्ज. त्यानंतरची बातमी आहे, कोसळलेल्या दरामुळे हिंगोलीमधील शेतकऱ्यांनी सोयाबीनसह जाळला कापूस. त्यानंतरची बातमी आहे, निवडणुकीआधी दिलेला शब्द मुख्यमंत्र्यांनी पाळावा, कापसाला भाव द्यावा, चंद्रपूरच्या शेतकऱ्यांची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी दहा हजाराची मदत देण्याची मागणी. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारने सरसकट हेक्टरी दहा हजार रुपयाची मदत द्यावी अशी मागणी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विष्णुपंत भुतेकर यांनी केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.